वळा सेमी फायनल सहा वळा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय फायनल साठी पात्र? सात गाड्यात लढत चालू आहे. सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर पुसेगावच्या मैदानाचा मानकरी पड्याल पळा आणि त्यांना आड्यात आड्या लढत दिली विठ्ठलाने. दोघा सुंदर अशी लढत झाली. पाड्याल पळ आवारवाडीकरांचं वार आणि त्याच्यासोबत सरदार आणि आड्याल पळे या ठिकाणी विठ्ठल नानांचा नाग्या आणि त्यांच्यासोबत वजीर.
मागच्या मैदानामुळे फरक पडला वाऱ्याला. उतरली वाऱ्याला म्हणून पैर पैर नाही त्याला लय अंधारात बैल लागला.
सेमीफायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल सहा मध्ये सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. बघताय काय परत बघा. वळवा शेवटचा सेमी सात वळवा, शेवटचा सेमी सात वळवा.